विशाल पाटील जिंकून आणायचं.
काय ना, संजय काकाला एवढा पाडायच्या वर्षी.
आमची भावना म्हणजे भाजपच्या विरोधात आहे. दहा वर्ष भाजपला मतदान केलं, पण आता आम्ही करणार नाही.
यावेळी जरी तिरंगी लढत झालं तरी आपल्या जत तालुक्यातून कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार मतांना लीड जाणार आहे, कारण विक्रमसिंग सावंत आणि जगताप साहेब दोघं एकत्र मिळून काम करणार आहेत आणि आपले तरुण फळी पूर्णपणे विशालदादांना पाठिंबा देऊन शंभर टक्के सत्तर ते ऐंशी हजार मतांना लीड जत तालुक्यातून देण्याचा निश्चय केलेला आहे. आणि
तुम्हाला मी आज सांगतोय का,
तालुका सोडले तर बाहेर कुठंच कुठंच दिसत नाही. संजय काका फक्त तासगाव तालुक्याचे खासदार आहेत का? या वेळेला तुम्हाला सांगतो सत्तर ते ऐंशी टक्के विशाल पाटील यांचा विजय विजय म्हणून निश्चित विचार केला आहे प्रत्येक मतदारांनी. जरी अपक्ष लढली तरी विशाल पाटील शंभर टक्के निवडून येणार.
बंड यशस्वी होईल वाटते?
शंभर टक्के होणार, एकशे दहा टक्के होणार.
वसंतदादांच्या नातवाला हे काँग्रेसचं तिकीट डावललं जाते.
कसं आहे की विशालदादांशिवाय सांगली जिल्ह्याला पर्याय नाही. काँग्रेस महाराष्ट्रात ही वसंतदादांमुळे आहे, काँग्रेसमुळे वसंतदादा घराणं नाही.
शंभर टक्के बंड यशस्वी करणार आम्ही आणि इलेक्शन ही जिंकणारच आम्ही.
काही नाही, आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही निवडणूक जिंकणारच.
असं काम म्हणजे आम्हाला विश्वास आहे विशालदादांचा.
जरी पक्षाने उमेदवारी जरी
नाही दिली तरी सुद्धा आम्ही पूर्णपणे विशालदादाच्या पाठीशी आहे. त्यांना पूर्ण खासदार आणि निवडून सगळ्या कार्यकर्त्यांची आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आहे आणि ते निवडून देणार एकशे टक्का.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये जात आहोत आणि आज आपण सांगली लोकसभा ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपणा सर्वांनाच माहीत आहे की सांगली लोकसभेचा तिढा हा संपूर्ण राज्यभरामध्ये गाजत आहे आणि आज विशाल पाटील हे अर्ज भरून मोठं शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी त्यांनी मेळावा घेतला आहे. मी केदारला सांगेन की थोडासा जरा एक पॅन करून या ठिकाणी मेळाव्याला किती संख्येने गर्दी आहे हे एकदा दाखवावं त्यांनी. जे एकतर पक्षाकडून अजूनही ते उमेदवारी मिळेल अशी ते अपेक्षा धरून आहे, पण जर उमेदवारी नाही मिळाली तर अपक्ष उभा राहत बंडखोरी करण्याचा निर्धार त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केला आहे. आणि सोबतच मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते असतील व इतर पक्षातले देखील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. तर आज आपण येथील कार्यकर्त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. विशाल पाटील यांचं भाषण सुरू झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषामध्ये त्यांच्या भाषणाला साथ द्यायला सुरुवात केली.
या ठिकाणी उपस्थित असलेले
आडग्यावरनं काय एवढ्या लांब ना आलाय तुम्ही?
होय होय ते विशाल पाटील म्हणून आले.
विशाल पाटलांसाठी आलाय, मग काय भावना आहे त्या तुमच्या?
होय होय. ते विशाल पाटील जिंकून आणायचे बघा.
जिंकून येतील?
होय, येत येत बी आम्ही आम्ही त्याचं संघच आहे.
अच्छा, तुम्ही सोबतच आहे, तुम्ही आणणार निवडून असं तुम्हाला वाटतंय?
होय होय होय, निवडून नक्की नक्की म्हणजे नक्की.
मग ते अपक्ष उभे राहिले तरी येतील निवडून?
शं हा, येते येते येते.
बर, जतवरनं झालंय, काय वाटतंय तुम्हाला?
जतवरून आलं. हां, काय ना, संजय काकाला एवढा पाडायच्या वर्षी संजय काकासाठी गावात पाणी आणण्यासाठी हत्तीवरनं मिरवणूक काढली, तर संजय काका काय पाणी आणलं नाही आमच्याकडं.
कुणी तुम्ही मिरवणूक काढली तुमच्या गावाने?
हां, गावात बेळूरमध्ये हत्तीवरनं मिरवणूक काढली तरी संजय मिरवणूक काढून पण निवडून तिने आमच्या गावाकडं पाणी सोडलं नाही. आता गाढवावरून काढणार आहे आम्ही.
बर, म्हणजे एवढं चिडलाय तुम्ही,
हां हां, पाणीच नाही हो आमच्याकडं, काय नाही.
अ, जत तालुक्या उटगी गावातनं आलं आहे.
हां.
शेतकऱ्यांचं महत्त्वाचा मुद्दा पीक विमा असतो आहे. गेल्या दहा वर्षामध्ये पहिला काँग्रेसचे जे क सरकार होते त्यावेळेला प्रत्येक शेतकऱ्याला डाळिंबाला, द्राक्षेला आणि खरीप पिकांना, रब्बी पिकांना प्रत्येक पीक विमा आठ हजार लहान पिकांना आणि मोठ्या फळ पिकांना लाखो रुपये विमा येत होते. ह्या स दहा वर्षात ज्या वेळेला आमच्या खासदारांनी पीक विमा असं असतं की विषय राज्य सरकार आणि केंद्र शासन त्या पीक विमासाठी विमा देत असते. राज्य शासनाने पन्नास हजारच्या घरात विमा दिले, पण केंद्र सरकारशी भांडून हा चालू खासदार कुठेतरी कमी पडला आहे. आम्हाला कुठलाही पीक विमा ह्या दहा वर्षात मिळ यंदा बदल करणार आहे.
त्यामुळे यंदा तुम्ही बदल करणार आहे.
पण विशाल पाटलांना एक विनंती आहे की निवडून आल्यावर पीक विमासाठी त्यांनी आपल्या दिल्लीमध्ये आवाज उठावा एवढी आमची अपेक्षा आहे.
काय कुठं आलाय तुम्ही?
आम्ही कवठे महांकाळ करोली ती.
काय भावना आहे त्या तुमची आज तुम्ही ह्या विशाल पाटलांच्या मेळाव्याला आलाय?
आमची भावना म्हणजे भाजपच्या विरोधात आहे. आम्ही गेले दहा वर्षे भाजपला मतदान केलं, पण आता आम्ही करणार नाही.
बर, म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर दहा वर्ष भाजपला मतदान केलं,
हो, भाजपला आम्ही आजचे दिन येतील, चांगले दिवस येतील, पण ही शेतकऱ्यासाठी सगळं चुकीचं केलं आहे.
मग आता हे बंड करतायत ते यशस्वी होईल का बंड?
होणार शंभर टक्के, एकशे एक टक्का होणार.
एकशे एकशे एक टक्का बंड यशस्वी होणार.
बर,
कारण ह्याच्यातल्या बड्या नेत्यासनी काकांना आतापत्र जे फसवलं त्याचाच पैरा आता परत निघणार आहे हा. कारण आज मला सांगा, सरकारसारखा माणूस जर आज स्टेजवर येऊन जर भाषण करत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही ना काका. आज त्याची थोडी बहुत कानावरून मतं असणारच ना काका हे सरकारांची. मग सरकारनं गेल्या पाच वर्षाच्या पाठीमागं निवडणुकीत चिन्ह म्हणजे भाजपची जागा शिवसेनेला गेली म्हणून शिवसेनेला उमेदवारी घ्यायला लावली आणि परत त्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखा प्रकार केला. दहा हजारनं पडलेला माणूस पासष्ट हजारनं पडतो याचा अर्थ काय सांगा की, म्हणजे तुम्ही माणसांना किती फसवताय. आज जगतापची अवस्था तीच केली जातला, त्यांनासुद्धा तिकीट देतो देतो म्हणून आशा लावलं आणि पुन्हा आर डी डॉक्टरांना दिलं. मग जगतापना आशा लावून शेवटी जगतापसुद्धा असेच म्हणले ना परत. म्हणजे परत प्रत्येकाला म्हणजे नेत्यांना तुम्ही किती फसवणार. एखादा कार्यकर्ता फसवला तर एक गाव जाईल, पण नेत्यांना फसवल्यानंतर एक तालुका जातो हे त्यांनी ध्यानात घ्यायला पाहिजे होतं.
गेल्या वेळेला एक लाख चाळीस हजारनं काका आले.
होय, हां
घोरपडे सरकारांचे कवठेमहांकाळ तालुक्यातले मिरज पूर्व भागातले ऐंशी हजार मतदान होतं. ती सरकारांचं मतदान काकाला मिळाल्यामुळं काका लीड झाले तिरंगी लढतीमुळं. आणि ह्या
म्हणजे काकांना त्यांनी मदत केली पण ते
हां काकांनी
सरकारना केले नाही,
काकांनी त्यांना मदत केली नाही,
मदत केली नाही, मदत केली. आज ते स्टेजवर शेवटचं
सरकारना मदत काकांनी
त्यामुळे
भाषण स्टेजवर झालं.
दोन घेतलेले
त्यांनी ही भूमिका घेतली.
आता शेवटचं स्टेजवर जे शेवटचं भाषण झालं ते अजितराव घोरपडे सरकारांचंच झालं, कारण त्यांना दोन वेळा फसवण्यात आलं आणि काकांना तिकीट द्यायला कारणीभूत सरकारच होते पहिल्यांदा.
त्यांचे कार्यकर्ते ताकदीनं यावेळेला
कामाला लागले. विश्वास
हो हो एकशे एक टक्का काम करणार.
विशाल पाटलांच्या मागे उभा राहतील,
ह्यावेळी जरी तिरंगी लढत झालं तरी आपल्या जत तालुक्यातून कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार मतांना लीड जाणार आहे. कारण विक्रमसिंग सावंत आणि जगताप साहेब दोघं एकत्र मिळून काम करणार आहेत आणि आपले तरुण फळी पूर्णपणे विशालदादांना पाठिंबा देऊन शंभर टक्के सत्तर ते ऐंशी हजार मतांना लीड जत तालुक्यातून देण्याचा निश्चय केलेला आहे आणि विशाल पाटलांना विजय नक्की होणार आणि त्यांना
होणार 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 होणार.
बंड ही यशस्वी होणार.
निवडून येणार.
शंभर एक एक हजार एक टक्का बंड यशस्वी होणार.
यशस्वी होणार हा विश्वास वाटतोय तुम्हाला?
एक हजार एक टक्का हा विश्वास ठाम आहे आम्हाला.
मी जत तालुक्या मी जत तालुक्यातील रावणवाडी गाव गावातून आलो आहे.
अजितराव घोरपडे सरकारांचं एक वैशिष्ट्य आहे, जिकडं अजितराव घोरपडे सरकारांचा कल आहे तिकडे जनता एक हजार एक टक्का आहे.
रावळगुंडवाडी गाव,
कारण पा- शेतकऱ्यांचा कैवाऱ्याचा नेता एकच फक्त अजितराव घोरपडे सरकार.
मी रावळगुंडवाडी जत तालुक्यातील रावणवाडी गावातून आलो आहे. रावळगुंडवाडी गाव एकोणीसशे पा साठला स्थापन झालं. आजपर्यंत पासष्ट वर्षे बिनविरोध गाव आहे.
बर
त्या गावात विशालदादांना नव्वद टक्के मतं देणार आहे आम्ही.
बर,
नव्वद टक्केपेक्षा जास्त मतं विशालदादांना देणार आहे.
हे कशासाठी एवढं अट्टहास कशासाठी? म्हणजे विशाल पाटलांना
हे विशाल पाटलांचं एक हेच क्रेज, विशाल पाटलांचं क्रेज तयार काय झालेलं आहे.
हे क्रेज तयार झाले, हे कशामुळे झाले?
एक तरुण तरुण कार्यकर्ता आहे, एक त्यांच्याकडे एक विकासाचं व्हिजन आहे.
त्यांना पक्षाने म्हणजे पक्षाने उमेदवारी नाकारली आणि त्यामुळं
नाकार
नाही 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 पक्षानं उमेदवारी नाकारली
त्यांच्याबद्दल एक
पक्ष उमेदवार नाकार देणार ना, विशाल दादांचं एक क्रेज आहे,
नाही, त्याला नाकारायला माणूस दुसरा आहे, ह्याचा
बर
त्यामुळे त्यांच्या पाठीशी आहे.
पाठीराखा दुसरा आहे. मला सांगा ह्या पैलवानाचा काय संबंध आहे? मला सांगा जनतेशी काय त्याची नाळ आहे? आज ह्या घराण्यानं कितीतरी डोया ह्यांच्या गाठल्या, ह्याच्यात मातीत गाठल्या की जनतेसाठी.
बर,
ह्या पैलवानाचं काय मला सांगा त्यांची काय म्हणजे काय नाळ आहे जनतेसंघ? आज ह्याला पाठीराखा दुसरा आहे त्याचा.
हे लोकांना कळले सगळ्यांना,
आज जागा हा एकशे एक टक्का लोक आता अज्ञान नाहीत, पण ज्यानं पाठीराखा केला ते सुद्धा पाचच वर्ष आहे, मी आज सांगतो तुम्हाला,
टक्के शंभर टक्के कळले म्हणताना विशालदादानं बंडखोरी लावले.
पुढच्या पंचवार्षिकला तो नसणार आहे, कारण त्याचं बिगुल वाजलेला असणार आहे.
ते सुद्धा नसणार आहे.
तो म्हणजे
म्हणजे मस्त काय माणसं सुद्धा परिवर्तन कसं होत असते, मला काय म्हणायचं आहे, दुसऱ्या माणसाला जर डबर काढत तर आपल्याला सुद्धा डबर कोणतर काढत असतंय, परिवर्तन हे होतच असतंय
लोक सुस्वस्थ स्वस्त तो
का नाही? होय, आता पहिल्यासारखं राहिलं नाही.
त्यामुळे यंदा ठरवले लोकांनी,
हे एकशे एक टक्का होणार आजचा आजचा हे तर मी आज एवढी माणसं जमले त्याचा अर्थ एकशे एक टक्का विजय त्यांचा निश्चितच आहे
एक दिवस एक दिवस महत्वाचा आहे बघा.
लोकांना जनतेत
विशाल दादा शंभर टक्के
विशाल पाटलांचा.
नाही, जनतेत नाही ते असा उठाव म्हणजे जनतेत नाही.
जनतेतनं उठावा.
हे काय कार्यकर्ते जमवून हे वगैरे असा काही विषय नाही. जनतेत सांगलीकर पुरा सांगली जिल्हा
सांगलीकरांनी ठरवले
सांगलीकरांनी ठरवले सगळ्या सगळ्या
पुरा जिल्ह्याने ठरवलं.
सात तालुक्याचा
हे स्वाभिमानीला ज्या वेळेला हे गेलं म्हणजे मागच्या वेळेला हे स्वाभिमानीला सुद्धा या नेत्यांनीच घालवले, म्हणजे ज्यांना ह्यांचं घराणं नको म्हणून.
हा मागच्या वेळेला.
पण आता सुद्धा हे पैलवानला जे उभा केले ते दुसऱ्याला त्याचा पाठीराखा आहे.
हा
हे जनतेला सगळं हां होय, आता ह्या वेळेला सुद्धा द्यायला पाहिजे होती.
त्या टायमाला विशाल विशालदादांची सीट फिक्स होती, पक्की होती त्या टायमाला. वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांना तिकीट मिळालं, त्यामुळे विशालदादांचा तोटा झालेला आहे.
हां मग आता कसं झाले माहिती आहे का, ह्यांचा पाठीराखा वेगळा असल्यामुळेच घोळा आहे हो ह्यो.
जनता वचपा काढल्याशिवाय सोडत नाही.
जनता आता वचपा काढायचं सोडत
जनता ह्या वचपा गेले पाच वर्षातला वचपा काढल्याशिवाय हो लोक चिडून.
एकशे एक टक्का एकशे एक टक्का तुम्हाला मी आज सांगतोय का,
संजय काका तासगाव तालुका सोडले तर बाहेर कुठंच कुठंच दिसत नाही. संजय काका फक्त तासगाव तालुक्याचे खासदार आहेत का? आम्ही मिरज पूर्व भागातून मालगावमधून आहे. मालगावमधून फक्त आणि फक्त पाच वर्षातून एकदा त्यांची फेरी असत्या, ते पण इलेक्शन टायमाला.
ते पण आल्यावर इलेक्शन
तासगाव तालुका सोडून त्यांनी बाहेर येतच नाही. तासगाव तालुक्याचे खास खासदार आहेत का त्यांनी? विशालदादा प्रत्येक गावोगावी, प्रत्येक तुम्हाला सांगतो मिरज पूर्व भाग असू दे, इकडं प्रत्येक मतदारसंघात विशालदादा फिरत असतात.
पण विशाल पाटलांच्या बंडाला ह्या बाकीच्या नेत्यांची साथ मिळेल वाटते का तुम्हाला?
हो एकशे एक टक्का. मग सात असल्याशिवाय मला सांगा, सात असल्याशिवाय त्यांनी सुद्धा इतकं दिवस
पर्यायच नाही.
बर, मग त्यांनी चाचपणी केली अगोदर,
चाचपणी केले आणि चाचपणी करून त्यांनी एक मूठ बांधल्यावरच त्यांनी आज मला निर्णय घेतला, नाही तर तसा निर्णय त्यांनी घेतला नसता.
निर्णय घेतलाय,
मागच्या वेळेला त्यांचा निर्णय चुकीचा झाला म्हणून तर पराभव झाला, पण आता तिने त्या मागच्या पराभव सुरुवात अगोदरच तिने मुळी म्हणजे सगळी संघटना बांधून
सुरुवातीलाच मुळी गच्च बांधल्या.
मोड बांधले.
मगच हां मूठ बांधूनच मग काम केले. नाही अजितराव घोरपडेसारखा नेता जर आज येत असेल स्टेजवर म्हणजे त्यांची काय परिस्थिती?
संजय राऊत साहेब पण त्यांना भेटून गेलेले मध्यंतरी,
होय गेलेत की, बरोबर आहे की, त्यांनी त्यावेळेला सापडलायच
मग त्यांनी शब्द वापरला तो
त्यांनी सांगितलं तोडीस तोड
की. होय
वस्ताद.
उमेदवार द्या म्हणून सांगितलं सरकारने.
होय
हां, सरकारने सांगितलं होतं उमेदवाराला उमेदवारी द्या, एक उमेदवार द्या, नसेल तर स्वतः राऊत साहेब म्हटले अजितराव घोरपडे वस्ताद आहेत, कुठला पैलवान आणू शकते त्यांनी सगळं डाव माहीत आहेत.
हां
सांगलीमध्ये मुंबईची टीम
एकोणीसशे एकोणनव्वदला ते एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांनी बंड पुकारलं सरकारने, सत्तावीसशे पन्नास मतानं पराभव झाला तिरंगी लढतीमध्ये विधानसभेला. पंच्याण्णवला अपक्ष उभा राहिले, नव्याण्णवला अपक्ष उभा राहिले, दोन हजार चारला काँग्रेसचे संयुक्त सदस्य म्हणून हाताच्या चिन्हावर निवडणूक लढवला. बंडखोरी म्हणजे काय सरकारने उघडून पेलेलं आहे आणि ती सगळ्या नेत्यांनी माहीत आहे. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात पाच अपक्ष आमदार आले होते पंच्याण्णवला, महाराष्ट्रात एक्केचाळीस अपक्ष आमदार आले होते. आणि त्या टायमात कृष्णा खोरे महामंडळ स्थापन करायला अजितराव घोरपडे सरकार कारणीभूत आहेत.
विकास महामंडळ स्थापन केलं.
आज एक शेतकऱ्या
आणि
त्यामुळे ते या बंडाचं नेतृत्व
त्यामुळे म्हैसाळ टेंभू
हो
करतायत, त्यामुळे बंड यशस्वी होईल वाटतं.
नेतृत्व हां बंडा नेतृत्व ते करतात. आणि आणि
आता हे मिरज पूर्व भागात आहेत का नाही, बरोबर आहे.
हा मिरज पूर्व भागाचा.
आज तुमच्या गावाला पाणी कशामुळे आलं एवढं सांगा.
अजितराव घोरपडे सरकार यांच्यामुळे आलं आहे. कारण मिरज मिरजमधल्या जे मालगाव गाव आहे ते पहिला कवठे महांकाळ मतदारसंघात येत होतं.
आज सत्ता कोणाची आहे तिथं सांगा.
सत्ता आज तिथं बी जे पीची आहे. कारण का मालगावात आमच्या, कारण का आज या या जे विशाल पाटीलच्या जे हे आहेत विरोधक आहेत त्यांना बळ तिथं काम बळ देण्याचं काम ती लोकं करत आहेत.
हां हां
ज्यांच्या विरोधकात जी लोक आहेत त्यांना बळ देण्याचं काम करत. पहिला वसंतदादाशिवाय मालगावमध्ये सगळे नेते आमची होती, जी आप्पासाहेब कबाड.
ह्या वेळेला काय होईल? ह्या वेळेला तिथून विशाल पाटलांना
या वेळेला तुम्हाला सांगतो सत्तर ते ऐंशी टक्के विशाल पाटील यांचा विजय विजय म्हणून निश्चित विचार केला आहे प्रत्येक मतदारांनी. आणि मालगावमधून तर
एकाशी एक झालं, एकाशी एक लढत झाले तर विशाल पाटील दोन लाखाच्या वरने येत्यात. चंद्रहार पाटलांना मागं जर घेतलं तर, आणि तिरंगे जर लढत लागले तर विशाल पाटील पन्नास हजारच्या वरने निकाल घोषित करतोय आम्ही.
जरी अपक्ष लढलीत
जिंकणार विशाल पाटील.
जिंकणार, शंभर टक्के जिंकणार.
जरी अपक्ष लढलीत काय जरी अपक्ष लढली तरी विशाल पाटील शंभर टक्के निवडून येणार.
त्यात काय काळ्या काळ्या दगडावरचे पांढरे रेघ आहे त्याच्यात.
आणि जरी संजय राऊत काहीतरी बोलत असतील तर मुंबईची टीम काय इकडे सांगली जिल्ह्यात येणार नाही. मतदान करणार ही जनता सांगलीचीच आहे, सांगलीची जनता मतदान करणार आहे. मुंबईची टीम काय मतदान करणार नाही. किती बी तुम्ही नेते बोलवा, किती बी मुंबईतली सगळी इथं हे करा, खरं काय फरक पडणार नाही. इथली जनता ठरवलेली आहे विशाल पाटील ह्या टाइमे शंभर टक्के निवडून येणार आहेत. ही जनतेची लढाई आहे.
आणि यंग मुलं आहेत का नाही पूर्ण त्याच्या पाठीमागं आहेत. पूर्ण शंभर टक्के मुलं ही जी पंचवीस तीस वर्षे वयोगटातली आहेत पूर्ण विशाल पाटलाच्या पाठीशी आहेत.
काय कुठं आलाय काका तुम्ही?
मी मालगावमधून आलो. मालगाव दि प्रहार दिव्यांग अपंग संघटना, तिकडून आलो आम्ही मालगावला.
बर बर, मग काय भावना आहे ते? आज मोठा मेळावा घेतला विशाल पाटलांनी आणि एक पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, नाही तर अपक्ष लढणार म्हणून त्यांनी आज वल्गना केले.
आज सांगली जिल्ह्यामध्ये वसंतदादा पाटील यांच्या घराण्यानं सांगली जिल्ह्यासाठी जे कर्तृत्व केलेलं, जे काम केलेलं आहे, त्यांच्या पाशात आज त्यांचे नातू विशालदादा पाटील हे बंडखोरीतून निवडणूक लढवत आहेत.
हां,
आज काँग्रेस पक्षानं त्यांना वगळून ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, पण आज सांगली जिल्ह्याला आज सातत्याने त्याची गरज आहे. त्या माध्यमातून आज निश्चितच विशालदादा पाटील यांचा विजय झाला आहे हे मी आज घोषित करतो.
बंड यशस्वी होईल वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के होणार, एकशे दहा टक्के होणार, एकशे दहा टक्के.
का हा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
कारण आम्हाला त्यांच्याशी पर्याय नाही. आज काँग्रेस पक्षानं जे आज आमच्या दिव्यांगासाठी, आज सांगली जिल्ह्यासाठी आणि बऱ्याच शेतकरी लोकांसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी जी कामं केलेली आहेत ती पाशात आजपर्यंत कोणी केलेली नाही.
तुम्ही काँग्रेसची टोपी घातले पण पक्षाने अजून त्यांना उमेदवारी दिलेली नाही.
हो हो, नाही दिली तरी चालेल.
परवा हा बोर्ड देखील या ठिकाणी
काही वरिष्ठ पक्षामुळं वरिष्ठ पदाधिकारी दिल्लीचे असतील, मुंबईचे असतील, ते पक्षा अधिकारी लोकांचा प्रश्न होता, करायला पाहिजे होता.
पक्षाने विचार करायला पाहिजे होता असं तुम्हाला. कुठून आलाय तुम्ही?
आम्ही सोनी सोनीमधून आलेलो आहे, मिरज तालुक्यातून.
तासगाव तालुक्यातून, मिरज तालुक्यातून.
तर या समाजामध्ये संपूर्ण सांगली मतदारसंघामध्ये अतिशय प्रचंड पद्धतीनं लोकांच्यामध्ये उत्साह आहे विशालदादांना मतदान करण्याकरिता. कारण या सांगली जिल्ह्यामधला वसंतदादांचा हा बालेकिल्ला, या वसंतदादांच्या बालेकिल्ल्यावरती हा अन्याय होतोय आणि वसंतदादांच्या व ह्यांनी जी उभा केलेला ही काँग्रेसचा गड आहे आणि या गडामध्येच वसंतदादांच्या नातवाला हे काँग्रेसचं तिकीट डावललं जातंय आणि म्हणून जनतेमधनं जी हा प्रक्षुब्ध आहे ह्यो आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आजचा हा मेळावा, या मेळाव्याला ही जी आलेली जी सांगली जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघातून आलेला जी प्रचंड लोकांचा हा प्रतिसाद होता, हाच विशालदादांचा विजय आज आपल्याला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला आहे.
म्हणजे त्यांच्यावरती अन्याय होतोय अशा लोकांच्यात भावना झाली असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के, कारण हा जो बंड आहे हे काँग्रेसच बंड आहे. आज तुम्हाला कुठेही जर तुम्हाला पाहायला मिळालं तर प्रत्येकाच्या डोक्यावरती काँग्रेसचीच टोपी आहे, काँग्रेसचाच झेंडा प्रत्येकाकडे होता. हे विशालदादांचं बंड नाही, हे काँग्रेसचं बंड आहे. आणि त्यामुळं या लोकसभा मतदारसंघामध्ये जी असणारी जी जनता आहे ही पेटून उठलेली आहे. लोकांनाच लक्षात आलेलं आहे की विशालदादांना या मतदारसंघामधून निवडून द्यायचं आहे.
जुळेवाडी.
काय भावना आहे त्या तुमच्या? आज मेळाव्याला आलेला तुम्ही,
बरोबर आहे. कसं आहे की विशालदादांशिवाय सांगली जिल्ह्याला पर्याय नाही आणि काँग्रेस स महाराष्ट्रात ही वसंतदादांमुळे आहे.
बर,
काँग्रेसमुळे वसंतदादा घराणं नाही, त्यामुळे ह्या घराला कोणत्या पक्षाचं तिकीट लागते हे जी आवश्यकता नाही. ह्यांचं स्वतःचं असं अस्तित्व आहे आणि ते अस्तित्व कोणी
पण त्या अस्तित्वाची दखल पक्षाने घेतली नाही की हो?
काहीतरी म्हणजे इतर इतर जे काही समाज माध्यमातले लोक असतात की ह्या ह्या घराण्याला वरती येऊन द्यायचं नाही, हा जो प्रयत्न चालू आहे. आज सर्व पक्षातली लोकं आज इथे कार्यक्रमाला आली. भाजप हे राष्ट्रवादी, शिवसेना, सं भाजप पक्षातली पण सर्व काही लोकं आली. ती लोकं का आली? या घराण्यावरती प्रेम आहे म्हणून आली. पक्ष हा विषय बाजूला आहे आता. आणि हे बंड आहे हे काँग्रेसचंच आहे, त्याच्यात काही वेगळं नाही आणि आम्ही काँग्रेसचंच कार्य करताय.
नमस्कार, काय आज काय भावना आहे त्या तुमच्या? आज तुम्ही या मेळाव्याला आलेला,
आज आम्ही मेळाव्याला जे आलो आहे ते दादा घराण्यावर लिंगनूर, मिरज तालुका.
कुठून आलाय तुम्ही? अच्छा, मिरज तालुक्यात.
हां, दादा घराण्यावर जे अन्याय झाला आहे तो अन्याय आम्हाला अजिबात सहन होईना आणि सहन न झाल्यामुळं आणि दादांचे आम्ही कट्टर कार्यकर्ते आहोत आणि दादांच्या घराण्यावर दादांनी जेवढं एवढे सांगली जिल्ह्यामध्ये जे काम केलं आहे, आत्तापर्यंत जे पुढारी झाले आहेत त्या पुढाऱ्यांच्यापेक्षाही ते अजून काम केलेलं फिटत नाही, ते अजून ते प सरत नाही, एवढं काम केलेलं.
म्हणजे वसंतदादांचं एवढं मोठं योगदान असताना पक्षाने त्याची दखल घेतली नाही.
योगदान यो पक्षांनी दखल घेतली नाही हा तो पक्षाचा विषय आहे, पक्षाचा विषय आहे.
आता
काही राजकारण राजकारण असेल, काही
यात बरेच जण म्हटले षडयंत्र आहे, अनेक वक्ते पण त्या ठिकाणी म्हटले षडयंत्र आहे.
शंभर शंभर टक्के शं शंभर टक्के षडयंत्र आहे. अजूनही दादांना वेळ गेली नाही, पक्षानं दखल घेऊन आजच्या मेळाव्याची दखल घेऊन त्यांनी दादांना उमेदवारी ए बी
म्हणजे अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की काँग्रेस पक्ष विचार करेल म्हणून?
विचार करेल अशी अपेक्षा आहे आणि नाही अपेक्षा करेल तर आमची सध्या दादांच्या रूपानं दा मागचं दार मोडून असेंब्लीत जाण्याची तयारी आमची जनतेनं दर्शवल्या आणि जनता आता गप्प बसणार नाही आणि शंभर टक्के बंड यशस्वी करणार आम्ही आणि इलेक्शन ही जिंकणारच आम्ही.
बंड यशस्वी करणार तुम्ही, म्हणजे हा विश्वास आहे तुम्हाला.
आहे विश्वास आहे.
काय काय सांगाल,
आज सांगलीमध्ये वसंतदादाने एवढं मोठं काम उभं केलं इथं सांगलीमध्ये, तर सांगलीमध्ये वसंतदादाने तिकीटं एवढं वाटली राज्यामध्ये सगळीकडे वाटले.
कुठनं आलाय तुम्ही?
मी सांगलीमध्ये राहतो. हां, सांगलीमध्ये एवढं दादाने तिकीटं वाटली, पर आज दादांच्या नातूंना तिकीट मिळत नाही.
सांगलीचे आहात तुम्ही. हा,
भाऊंना पण अशाच प्रकारे केलेले होते. भाऊने दार मोडूनच गेले आणि विशाल दादा देखील दार मोडूनच जाणार.
विशाल दादा पण म्हटले की आमचं पक्षावर एकतर्फी प्रेम आहे आणि
हो, प्रेम आहेच की एकोणीस तारखेपर्यंत त्यांना दिलेच की त्यांनी संधी दिली आहे.
बर
एकोणीस तारखेपर्यंत त्यांनी जर ए बी फॉर्म जर जोडले तर फारच उत्तम होईल. नाही जर झालं तर आम्ही दार मोडून जाणारच, त्यात काय वादच नाही.
ठरवलंय यावेळेला,
हो, शंभर टक्के शंभर टक्के झालेला आहे. आणि हे उद्रेक जो आहे, हे उद्रेक काय हे कुणी एकानं कुणाला हे बोलून आणून दिलेले नाहीत कुणाने. इथं इथं प्रत्येकाच्या मनानं आलेले लोक आहेत, उन्हात उभारलेत लोक इथं सकाळपासून. आलं का? असा हा विषय आहे. काही नाही, आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही निवडणूक जिंकणारच.
बर म्हणजे ताकदीने तुम्ही या मैदानात उतरलाय आता.
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
अजून इथं हा बोला बाबा, कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही मालगावातून आलो आहे.
बर, काय भावना आहे त्या तुमच्या?
मालगाव पहाड संघटनेतून आलो आहे.
हा, म्हणजे बच्चू भाऊंच्या संघटनेत आहात तुम्ही, पण तरी देखील आज तुम्ही विशाल पाटील यांच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहिलाय, असं का?
आमची जवळजवळ संघ हां बच्चू भाऊ संघटना आहे. असं काम म्हणजे आम्हाला विश्वास आहे विशालदादांचा आणि ते शं एकशे एक टक्का निवडून आलेले आहेत, त्यात काही शंका नाही.
हम्म हम्म बर, तुम्हाला विश्वास वाटतोय की विशाल पाटील हे निवडून येतीलच म्हणून?
आलेत.
या अजून इथं काँग्रेस कमिटीच्या इथं काही लोक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊयात.
हो सरपंच,
काय कुठून आलाय तुम्ही, कुठले आहात तुम्ही?
आम्ही जत जत हां, शेगाव जिल्हा परिषद गट.
जतवरून आलाय. तुमच्या जतची बरीच लोक दिसत आहेत हो आज.
हो, जत जतला विक्रमदादा आणि जगतापसाहेब दोन्ही एकत्र आल्यामुळं तिथं संघर्ष राहिलेला नाही आणि विशालदादाच्या पाठीमागं संपूर्ण तालुका आहे.
काय काय भावना आहे जतकरांच्या? एक झालेत. हां बर, त्यामुळे ताकदीनं तिथं तिथं लीड भेटेल असं वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय?
हो, शंभर टक्के भेटणार.
बर, एवढ्या लांबून आलाय, तुमच्या काय भावना आहे त्या?
भावना काय, एकदा विशाल निवडून यावं, आमच्या भावना आहेत.
निवडून यावं असं वाटतंय तुम्हाला. कुठून आलाय तुम्ही?
कुंभार इज्जत. बरोबर.
जतमधूनच आलाय.
हां, काय नाही, विशालदादा तिकीट काँग्रेसकडनं मिळालं नाही पाहिजे होतं, मिळालं पाहिजे होतं.
काय काय वाटतंय तुम्हाला?
आता नाही मिळालं तरी काय अडचण नाही. विशालदा काँग्रेसचं खासदार होणार एकशे एक, विशालदा खासदार होणार हे फायनल आहे.
जरी पक्षाने उमेदवारी जरी नाही दिली.
नाही दिली तरीसुद्धा आम्ही पूर्णपणे विशालदाच्या पाठीशी आहे. त्यांना पूर्ण खासदार आणि निवडून सगळ्या कार्यकर्त्यांची आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आहे आणि ते निवडून देणार एकशे टक्का.